आज आपण दहिटणे, तालुका बार्शी येथील एकता महिला मंचच्या व्यासपीठाच्या ग्रुपसाठी चर्चा करण्यासाठी आलो आहे. सर्वप्रथम आपण जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. आज आपल्यासोबत एकता महिला मंचच्या अध्यक्षा दहिटणे येथील वनिता जगजाप यांना आपण चर्चा करणार आहे. मॅडम, आपण ही ग्रुप किती वर्षापासून चालू चालू केलेला आहे?
2 वर्षापासून चालू केलं.
बरं, किती महिला आहेत या ग्रुपच्या माध्यमातून?
14 महिला आहेत.
14 आहेत का?
हो.
आणि महिला कशा आहेत? मिडल क्लास आहेत, शेती काम करतात, अजून काय?
शेती काम करतात.
सगळ्याच करतात का शेती काम?
हो, शेती कामच करतायत आणि त्यातनं वेळ काढून हा कार्यक्रम आम्ही साजरा करतो.
बरं, आतापर्यंत गावात कोणकोणते प्रोग्राम घेतले आपण?
भरपूर घेतले. शिबिर एक भरवलं. परत आणखीन सगळ्या जयंत्या साजऱ्या करतो. शाहू महाराजाची केली, शिवाजी महाराजाची केली आणि परत स्वामी विवेकानंदाची केली. अशा जयंत्या आम्ही साजऱ्या करतो.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
लक्ष्मी धनाजी सुतार.
बरं, तुम्ही किती वर्षापासून या व्यासपीठाच्या माध्यमातून काम करता?
2 वर्ष झाले.
बरं, आपल्या गावात कुठले काय प्रोग्राम अरेंजमेंट केले?
शिबिर भरवलं होतं आणि कार्यक्रम प्रत्येक घेतले होते.
बरं, आता तुमच्या गावामध्ये किती महिला आहेत एकूण सभासद?
16 आहेत.
बरं, आणि सर्व महिला कशा आहेत? मिडल क्लास आहेत, कशा आहेत? म्हणजे शेतकरी मजूर आहेत?
शेतकरी मजूरच आहेत.
सगळ्या सर्व महिला?
हा, सर्व महिला शेतकरी आहेत. पहिल्यांदा प्रभाकर सरांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना अभिनंदन. त्यांच्यामुळे हा कार्यक्रम केला जातो. त्यांनी फोन करतात किंवा कार्यक्रम करायला बोलवतात, त्याच्यामुळे आम्हाला उत्सुक अजून जास्त वाढला गेला. कधी आम्हाला वाटलं पण नव्हतं की असं आमचं काहीतरी नाव होईल, गाजल दहिटणे गावात सुद्धा आणि कुठं जरी झालं तरी. पण त्यांनी खरंच त्यांचं मनापासून आभार मानते मी. आजपर्यंत बोलण्याची कधी हिंमत पण नाही झाली आणि केली पण नाही. प्रत्येक कार्यक्रमात वाटत होतं त्यांचं अभिनंदन करावं, पण माझ्या मनापासून झालं नाही.
ठीक ठीक. आपल्यासोबत आपल्या एकता महिला मंचच्या सदस्य हेमा कावरे देखील आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार, माझे नाव हेमा नागेश कावरे. इथे एकता महिला मंच गटाच्या महिला माध्यमातून सर्व महिला इथे जमलेल्या आहेत आणि आमच्या गटामध्ये एकूण 16 बायका आहेत. आणि आम्ही कोणतेही शिबिर असो किंवा गेल्या वेळेस आम्ही रक्षाबंधनला पोलीस चौकीमध्ये जाऊन सगळ्या आम्ही पोलिसांना राख्या बांधलेल्या आहेत. आणि कोणतेही म्हणजे असे कार्यक्रम जर असेल तर आम्ही सगळेजण मिळून बायका जातो किंवा घेतो पण तिथं हळदी कुंकाचा कार्यक्रम असो किंवा रामलिंगला गेलेला असो, तिथं आम्ही हे सगळ्या महिला जाऊन चांगलं एन्जॉय करतो. असं म्हणजे रोज तर काम चाललेलंच आहे, पण त्याच्यातून सुद्धा आम्ही वेळ काढून हे सगळं कार्यक्रम साजरे करतो.
ठीक, धन्यवाद. आपल्यासोबत सोनाली कोळी देखील आहे. नमस्कार मॅडम.
तुम्हाला देखील महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमची काय प्रतिक्रिया आहे महिला म्हणजे आता ग्रुप चालू करून खूप दिवस झाला आपलं.
माझं नाव सोनाली भगवान कोळी. आम्ही बार्शीला गेलतो आणि तिथं हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला होता, विधवा महिलांचा घेतला होता.
बर. बर.
सर्वाच्या आधी आपणच घेतला ते कार्यक्रम.
हां.
चांगलं वाटलं मला.
ठीक. बर.
या गटात आल्यापासून छान वाटतं.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
बोलायला लावायचा.
तुमचं नाव काय?
दगडूबाई वसंत जगताप.
बर, कधीपासून आहे या ग्रुपमध्ये?
2 वर्ष झाले.
बर, कसं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला चांगलं वाटतंय. आम्हाला कुठलं काय माहीत नव्हतं. या गटात आल्यापासून आम्हाला माहीत पडलं की आम्हाला खूप आनंद वाटतो.
बर, ठीक आहे, धन्यवाद. या तुम्ही.
श्री संदीपान जगजाप.
ना. बर.
मला खूप आनंद वाटला, मला एकदम दुःख पण वाटलं.
बर.
ते पण मावशी रडल्या आणि मला पण बरणी आणि ही दिले बा, तिळगुळ दिले आणि हळद कुंकू लागले.
बर. बर. बर.
आनंद झाला मला पण. आम्ही 2 वर्ष झाली इथे येतात, मला खूप आनंद होते ह्यावेळेला.
बर. ठीक ठीक ठीक.
दुःख आलंच. बोल.
पार्वती विक्रम जाधव. जागतिक महिला
दिनानिमित्त.
दिनानिमित्त सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. आणि गावाचं नाव दहिटणे येथील आहोत सर्व.
आपल्यासोबत सुरेखा कोळी हे देखील आपले सभासद आहेत. नमस्कार ना.
नमस्कार.
बर, किती वर्षापासून या ग्रुपमध्ये करताय म्हणजे?
2 वर्ष.
बर, कसं वाटलं तुम्हाला एकंदरीत ह्या सगळ्या महिला?
छान वाटलं म्हणून तर ह्यात मी आली.
बर, कारण कधी तर तुमच्या गावात अशी एकत्र महिला येत असतील, पण तुमची पेपरला बातमी म्हणा किंवा काय गोष्टी लागणं हे होत होतं का पहिल्या सुरुवातीच्या काय काळामध्ये?
हा. नव्हतं.
मग जरा बरं आहे का व्यासपीठ, बरं आहे का महिलांसाठी?
हा, बरं वाटलं म्हणून तर आम्ही आलो.
मग महिलांना काय सांगाल तुम्ही, आव्हान कराल का नाही ग्रुपमध्ये सहभागी व्हा म्हणून?
हा,
का सांगणार नाही?
सांगतो.
ठीक. आपल्यासोबत माधुरी जगजाप ह्या देखील आहेत. नमस्कार मॅडम, तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा महिला दिनानिमित्त.
नमस्कार. हा, महिला दिनाच्या सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा.
ठीक आहे, तुम्ही कधीपासून या ग्रुपमध्ये आहे?
2 वर्ष झाले मी या ग्रुपमध्ये आहे.
बर, काय काय ऍक्टिव्हिटी घेतल्या ग्रुपच्या माध्यमातून?
या ग्रुपमध्ये आल्यापासून बरंच काय शिकायला भेटलं आणि हर एक महिन्याला काही ना काही कार्यक्रम निघतो, त्या कार्यक्रमामध्ये आम्ही सहभागी होतो, मनापासून ते एन्जॉय करतो. मग ह्याच कार्यक्रमानिमित्त एक ट्रिप निघाली होती. रामलिंग येथील येडशी येथे गुरुकुल व्यासपीठामध्ये होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मग तिथं या प्रभाकर सरांमुळे मला संधी भेटली. मग तिथं त्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले मी. मग मला तिथं तृतीय पारितोषिक भेटलं.
बर,
मग हे संधी मला ह्या सरांमुळे उपलब्ध झाली आणि ह्या कार्यक्रमात आम्ही सर्व महिलांनी खूप एन्जॉय केलं. त्यामुळे ह्या सरांचं मला मनापासून आभार मानायचे आहेत. आणि 8 मार्च या दिनानिमित्त सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy women's day.
ठीक आहे, thank you. शिक्षण आणि तुम्ही काय काम करताय?
माझी 12वी झाली आहे आणि मी BA first इयरला ऍडमिशन चालू आहे माझं. आता एक्झाम देते मी.
आणि काम काय करता तुम्ही?
मी दहिटणे या गावातील छोट्याशा अंगणवाडीमध्ये मदतनीस म्हणून लागलेले आहे. मदतनीस म्हणून मी 1.5 वर्ष झालं काम करत आहे.
ठीक, बोलता का? बोला. नाही, काय बोला.
हा कार्यक्रम 2 वर्ष झालं मी राबवते. त्याच्यात खूप अडचणी आल्या, पण त्यातनं पण मी महिला तयार केल्या आणि त्यांना एकदा दोनदा ट्रिपला नेल्यामुळे त्यांचा उत्साह वाढला आणि त्यांना खूप आनंद झाला. आणि तो आता आता कुठंही कार्यक्रम असला की एका हाकेत सगळ्या गोळा होतात. आणि हे कार्यक्रम करण्याला प्रभाकर सरांचा खूप मदत आहे आणि एवढं बोलते.
ठीक ठीक आहे.
आमचं गाव दहिटणे आहे. हे खूप छोटंसं गाव आहे, पण त्याच्यातून 16 बायका जमा झाल्या त्या एकता मंच गटासाठी. आणि त्याच्यातून पण एवढ्या अशा अडचणी आल्या की म्हणजे आम्ही तर बायका जमा करायला गेलो की कुणाचे असे म्हणजे मिस्टर जे आहेत, काय करायचंय, कशाला यात जायचंय, इकडं कुठं फिरायचंय, आपापली घरातली कामं बघा अशी बोलत होती. पण आधीकर ज्या थोड्या महिला होत्या त्या महिला ह्या अशा कार्यक्रम राबवत होत्या किंवा कुठं चालल्या फिरत होत्या, हे सगळं असं मोबाईलवरती परत मग पेपरवरती यायला लागल्यानंतर आमच्या मिस्टरांना पण असं वाटायला लागलं की हा कार्यक्रम खूप छान आहे. आणि ह्या कार्यक्रमात येण्याचं एक कारण प्रभाकर सर इथे आले, त्याच्यामुळं हा कार्यक्रम ह्या गावामध्ये व्हायला लागला आणि त्यातून खूप महिला ह्याच्यात अजून पण सामील होत्या आणि इथून पण व्हावं ही माझी मनापासून इच्छा आहे.
ठीक आहे, धन्यवाद. छान, मस्त.
केशरबाई बबरुवान जगजाप, मी गटाचे पूर्ण आभारी आहे.